वास्तविकतेची गट आणि तट विसरून शेतकऱ्यांसाठी डॉक्टर सुरेश खाडे यांचे मिरजेत आवाहन मिरजेत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय सहकार दिन मोठ्या उत्साहात साजरा शेतकऱ्यांना बळ द्या सहकारी सोसायटी पतसंस्थांना पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे आवाहन सहकाराच्या तत्वांचा प्रचार करणे व सहकारी संस्थांच्या यशाचा गौरव करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या पार पडला यावेळी मिरज विधानसभा क्षेत्र युवा नेते सुशांतदादा खाडे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे माजी स्थायी समिती सभापती निरंजन औटी काकासाहेब धामणे तानाजी पाटील कबाडगे सर, भारतीय प्रदेश संघटन प्रमुख संजय परमणे जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे मिरज उपनिबंधक सुनील चव्हाण उमेश पाटील यांच्यासह सहकार संस्था सोसायटी चेअरमन सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रमुख वक्ते ॲडव्होकेट दीपक एम पटवर्धन नारायण परमने यांनी मार्गदर्शन केले ग्रामीण भागातील सर्वांनी पक्ष गटतट विसरून सोसायटी पतसंस्था मधील चेअरमन संचालकांनी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी एकत्र येऊन काम केले पाहिजे केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्फत सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी दिले सरकार नाही गेला काही सोसायटी असतील काय पसंस्था असतील हे सांगित होते की काही चार वर्षोर पशा लगुयला काय द्या लोकांनी लालची पोटी असेल आम्हाला व्याज जास्त मिळते म्हणून आपण पैसे ठेवायचे पण काही टेक्निकल अडचणीच बऱ्याच लोकांना पोहोचता आणि त्यानंतर आता जर बघितलं सोसायटी असतील ह्या चांगल्या प्रकारे ताब्यात आपल्याला त्यातही त्यांना महाराष्ट्र व्हावं त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून ग्राहकांना काही दाबा ह्या दृष्टीकोन असतो तिथल्या मार्गाने दाबावा ह्या दृष्टी कोण असतील आज केंद्रीय मंत्री अमित शाह साहेब हे सहकार केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्याबरोबर नुसते पुण्याच्या आता नवनिर्वाचित आमदार मोहर आहेत आपल्याकडे इथं राधाकृष्ण विखे पाटील त्यामुळे ह्या सहकाराला पूर्ण भूमिका केंद्र शासन आणि महाशासना क्षेत्रात आणि त्या माध्यमातून काही आपल्या अडचणी असतील काही त्यातून मार्ग येईल ह्या जर आम्हाला समस्या मांडल्या तर आम्ही निश्चितच तर नेते मंडळीच्या मंत्रिमंडळाचा आम्ही जाऊ आमचा हा मार्ग काढायचा आम्ही त्यांना समजून निघत असेल तर तुम्ही कारण पोहोच शेतकऱ्याचा बाजूने आपल्याला निर्णय घेऊन त्यांना हे टाळायची गरज आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही हे पण सांगितलं त्यामध्ये की काही सोसायटी असते काही वसंसा काय आपल्या वसंसायटी त्या गावामध्ये असल्या कारणाने काही विभाजन केलं जातं होते तर होती तक्रार येते की पाटीलला काही सभासद घ्यायचं नाही चिन्ह करायचं नाही असं नाही तसंच नाही पण माझी एक विनंती याच्या की आपण असं नका कारण आपली संस्था आहे ही जनतेसाठी संस्था आपल्या गावासाठी संस्था आहे आपण सगळ्या गावांनी आपल्याला निवडून दिलेली आपण सगळे पदाधिकार आणि हे असं केलं तर आपल्या सोसायटी नुकसान आहे आणि ते नुकसान होऊ नये म्हणून सर्व सदा सभासदांना सर्व ग्रामस्थांना त्या पद्धतीनं सगळ्यांना न्याय द्यावा हे मी आज सांगितलं त्या माध्यमातून